घरोघरीमातीच्याचुली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जानकीला आता स्पर्धेचं खूप टेन्शन आलेलं असतं. जानकी विचार करते की सगळे मीडिया पार्टनर हे ऐश्वर्याच्या ओळखीचे आहेत आणि तिचा स्वभाव बघता ती काहीही करून ही स्पर्धा जिंकण्याचा प्रयत्न करणार आणि ती जर जिंकली तर पुन्हा सगळं जैसे थे. काहीही करून मला माझ्या शेतकरी बांधवांना जिंकवायचं आहे आणि त्यासाठी मला काहीही करून ही स्पर्धा जिंकावीच लागेल. तर तिकडं आजी सुमित्राचे कान भरत असते. आजी सुमित्राला म्हणते, जर ऐश्वर्या आणि सारंग ही स्पर्धा हारले तर तुझ्या नावाची कंपनीसुद्धा राहणार नाही, आपल्याला ती विकावी लागेल. आणि हे ऐकून सुमित्राला मोठा धक्का बसतो. तर ऐश्वर्याने ज्या माणसाला पैसे दिलेले असतात मीडियामधल्या, तो माणूस ऐश्वर्याला पुढे काय होणार आहे, कुठला खेळ होणार आहे याची सगळी माहिती देत असतो. मग आता काय होईल, जानकी कसं जिंकेल हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागांमध्येच बघायला मिळेल. पण त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा.